रोडला त्याला थांबवतो. हो. नांदूरमध्ये ना माणसं त्याला सांगितलं ना, त्याला पाठवून द्या म्हणलं, त्यांना इथं.
त्यांना फोन करायचा डायरेक्ट.
बायपास.
कार चांगली खालून होती.
वर असं होतं काय?
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर नव्या व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. नेहमीप्रमाणे आपण निघालो होतो गाडीवर, ते पण आता आपण चाललो संगमनेरला. तर संगमनेरला जाता जाता बघा तुम्ही आता काय झालं. तुम्हाला सांगितलं गाडी कशा प्रकारे चालवायची, गाडी एकदम हळू चालवत जायची, नाहीतर काय होतं बघा या व्हिडिओमध्ये. आता आता आम्ही चाललो होतो संगमनेरला. तर संगमनेरला जाता जाता बघा इथं काय झालं. इथं एकदम भरपूर मोठा ॲक्सिडेंट झाला. तर हा रस्ता तुम्हाला माहिती आहे, सिन्नर, आपला सिन्नर संगमनेर रस्ता आहे हा. तर इथं एकदम मोठा ॲक्सिडेंट झाला. तर बघू शकता आता हे काकांचा ॲक्सिडेंट झाला आहे. तर हे काका होते आपले वणीवरून येत होते, संगमनेरला चालले होते वणीवरून, तर यांचा ॲक्सिडेंट झाला. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच की आपल्या मुलांना समजलं पाहिजे की गाडी कशा प्रकारे चालवली पाहिजे. भरपूर मुलं गाडी कशी चालवत, एकदम कशी तरी चालवतात आणि जोरात चालवतात, आणि नंतर ॲक्सिडेंट झाल्यावर मग पस्तावा येतो. तर हा पस्तावा नाही आला पाहिजे. तर बघा त्यांची गाडी होती, ती गाडी पण तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे गाडी वगैरे थोडेच तुटलेलं आहे तिची पार्ट वगैरे. तर आता ह्या काकांचा ॲक्सिडेंट झाला होता, ते वणीवरून येत होते इकडं संगमनेरला. तर बघा त्यांना बसवलं, पाणी वगैरे दिलं त्यांना. खूप म्हणजे लागलं होतं, बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लागलेलं आहे त्यांना. तर गाडी आपण एकदम हळू चालवली पाहिजे, नाही तर चालले एकदम जोरात जोरात चालल्यानंतर असंच होतं. तर या व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही त्यांच्या कपाळाला वगैरे लागलेलं आहे. तर त्यांना आम्ही म्हणजे घरच्यांना फोन वगैरे केला, नंतर त्यांचे घरचे बोलले की येतो आता, मग त्यांचे घरचे घ्यायला येणार त्यांना. म्हटलं इथं बसून राहा काका. तर बघा कपाळाला वगैरे लागलेलं आहे त्यांच्या, त्यामुळे सांगतोय गाडी वगैरे हळू चालवत जा, एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओमधून. तर चला संगमनेर बघू शकता तुम्ही आता. चला भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये, कायम असत राहा.